नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काल बकासूरला देवदर्शनासाठी नेण्यात आले होते आणि त्याला आता देवदर्शन करून आणण्यात आलेले आहे, कारण पुढे 17 तारखेचे मैदान आहे म्हणून आजच देवदर्शन करण्यात आलेले आहे बकासूरला. तर आता आपण पाहणार आहोत पुढे येणारे हिंदकेसरी मैदान हे 21 तारखेला होत आहे याबद्दल आणि त्यानंतर 22 तारखेला सुद्धा एक आदत एक बैल हे मैदान होत आहे यांविषयी थोडक्यात माहिती. तर यामध्ये शिवजयंतीचे औचित्य साधून आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य खासदार केसरी बैलगाडा शर्यत हे मैदान होणार आहे आणि हे मैदान हिंदकेसरी आहे. बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता हे मैदान चालू होणार आहे. याचे स्थळ आहे मुक्काम पोस्ट आसू, तालुका फलटण, जिल्हा सातारा. या मैदानाची प्रवेश फी असणार आहे 1100 रुपये. आता बक्षिसे पाहूया कोणकोणती आहेत. क्रमांकास आहेत 1,21,000, द्वितीय क्रमांकास 81,000, तृतीय क्रमांकास 61,000, चतुर्थ क्रमांकासाठी 41,000, पंचम क्रमांकासाठी 31,000 आणि सहाव्या क्रमांकासाठी असणार आहेत 21,000, सातव्यासाठी 11,000. प्रथम येणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हरसाठी चांदीची गदासुद्धा या मैदानावर बक्षीस असणार आहे. त्यानंतर एक आदत एक बैल हे मैदान 22 तारखेला होणार आहे. याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. शिवजयंतीनिमित्त आदत मैदान होत आहे आणि याचे नाव असणार आहे आदत महाराष्ट्र केसरी 2024. या मैदानाच्या बक्षिसांविषयी जाणून घेऊया. प्रथम क्रमांकासाठी शाईन गाडी आहे, द्वितीय क्रमांकासाठी सुद्धा शाईन गाडी आहे, तृतीय क्रमांकासाठी 41,000 आहेत, चतुर्थ क्रमांकासाठी 31,000 आहेत, पंचम क्रमांकासाठी 21,000 आहेत, सहाव्या क्रमांकासाठी 11 आणि सातव्या क्रमांकासाठी 7,000 असणार आहेत. या मैदानाचे स्थळ आहे मोरगाव. या मैदानाची प्रवेश फी असणार आहे 1,000 रुपये. मित्रांनो, या विशेष माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.